नमस्कार. व्यर्थ एक सुरेख रचना सुरेश भटांची सादर करते आहे. व्यर्थ. सूर मागू तुला मी कसा, सूर मागू तुला मी कसा, जीवना तू तसा मी असा. सूर मागू तुला मी कसा, जीवना तू तसा मी असा. तू मला पाहिले मी तुला पाहिले, एकमेकास न्याहाळिले. दुःख माझा तुझा आरसा, दुःख माझा तुझा आरसा. एकदाही मनासारखा तू न झालास माझा सखा, एकदाही मनासारखा तू न झालास माझा सखा. खेळलो खेळ झाला जसा, खेळलो खेळ झाला जसा. खूप झाले तुझे बोलणे, खूप झाले तुझे कोपणे, मी तरीही जशास तसा, मी तरीही जशास तसा. रंग सारे तुझे खेळुनी, शाप सारे तुझे वेचुनी, हिंडतो मीच वेडा पिसा, हिंडतो मीच वेडा पिसा. काय मागून काही मिळे का तुला बात माझी कळे, काय मागूनही काही मिळे का तुला बात माझी कळे. व्यर्थ हा अमृताचा वसा, जीवना तू तसा मी असा, जीवना तू तसा मी असा. सूर मागू तुला मी कसा, जीवना तू तसा मी असा. धन्यवाद.